गेले कित्येक महिन्यांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार प्रशासक म्हणून राजेश यादव काम पाहत होते. मात्र निवडणूक जाहीर झाली व त्या निवडणुकीमध्ये आमदार बळवंत वानखडे, तालुका काँग्रेस अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे व त्यांचे सहकारी नेते यांच्या नेतृत्वात सहकार पॅनलला चौदा जागा तर शेतकरी पॅनलला चार जागा असे एकूण अठरा जागेचं मताधिक्य जाहीर झालं. आज सभापती उपसभापती पदाची निवडणूक जाहीर झाल्याप्रमाणे निवडणूक अधिकारी स्वाती गुर्दे यांनी निवडणूक प्रक्रिया प्रारंभ करताना सभापती पदाची निवडणूक करण्यासाठी फॉर्म भरण्यात आले. मात्र एकच फॉर्म आल्याने माजी संचालक तथा विद्यमान नवनिर्वाचित संचालक सुनील पाटील गावंडे हे अविरोध निवडले गेले. सूचक म्हणून माजी संचालक व निवडक म्हणून आलेले विद्यमान संचालक बाळासाहेब हिंगणीकर यांनी त्यांचे नाव सूचना सूचित केले, तर अनुमोदन म्हणून राजेंद्र पाटील वडाळ यांनी दिले. त्यानंतर उपसभापती पदाची निवडणूकसुद्धा अविरोध होऊन माजी पंचायत समिती उपसभापती राजू पाटील कराळे यांची अविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. सूचक म्हणून भारत आठवले तर अनुमोदन म्हणून गजानन पाटील देवतळे यांची निवड झाली. सभेमध्ये विद्यमान संचालक बाळासाहेब हिंगणीकर, कांचनमाला पाटील गावंडे, डॉक्टर मनीषा अमोल पाटील, अरबट गजानन पाटील, राजेश खेडकर, अनिल पाटील भारसाकळे, राजू पाटील वडाळ, साहेबराव भाऊ भारत आठवले, प्रभाकर पाटील तळाळ, राजेश राठी, आसिफ भाई पैलवान, बाळासाहेब वानखडे, मनीष पाटील कोरपे, सुनील पाटील डिके, डॉक्टर अभय गावंडे आदी सर्व संचालक उपस्थित होते. निवडणूक अधिकारी म्हणून स्वाती गुडदे यांनी काम पाहिले, तर त्यांना सहाय्यक म्हणून सौ दीपाली बुंदिले यांनी, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव हिमतराव मातकर, श्री साहेबराव जामनिक, वासुदेव काळदाते यांनी काम पाहिले. नवनिर्वाचित संचालिका कांचनमालाताई गावंडे यांनी प्रथम सभापती व उपसभापती यांचे सर्व संचालकांच्या वतीने बुके देऊन स्वागत केले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.